नमस्कार, मी आहे आपला प्रिय बल्लवाचारी Sanjeev Inamdar and welcome to my YouTube channel ज्याचं नाव आहे Swaad Yatra. आणि आज स्वाद यात्राच्या ह्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत भरल्या भेंडीचा एक वेगळाच प्रकार. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे बेसिकली भेंडी, आणि ती भेंडी आपल्याला कशी चिरायची आहे हे आपण पाहून घेऊ आधी. भेंडीला मी पहिला अशी भेग पाडून घेणार आहे. भरली भेंडी करायची म्हटलं तर आपल्याला आत भरायला स्टफिंग पाहिजे, तर अशी भेग पाडून घेणार आणि मग त्यातून त्याच्या आतल्या हे जे त्याची जी शीर असते, नाही तर त्याच्या आतल्या बिया ज्या असतात ते आपण काढून टाकणार आहोत, म्हणजे भरायला आपल्याला व्यवस्थित मिळेल ते. आणखीन एक दाखवतो तुम्हाला, हे बघ. तर अशा सगळ्या आपल्याला भेंड्या चिरून घ्यायच्या आहेत. तर मी आधी चिरून घेतो आणि मग पुढची प्रक्रिया सुरू करू. भेंडीज भेंडी जी आहेत त्या सगळ्या स्लिट करून झालेल्या आहेत. आता फक्त त्याची शेपूट जी आहे ती आपण थोडीशी कट करून घेणार आहोत आणि मग त्याला आपण स्टफिंग त्याचं तयार करू. ह्याच्यानंतर काही ऑलरेडी मी कर केले होते. भेंडी आपली सगळी चिरून झालेली आहे, तर तोपर्यंत आपण त्याला थोड्या वेळ बाजूला ठेवून देऊ, आपलं स्टफिंग तयार करायचं तोवर. तर स्टफिंग करायला आपण इथे एक भांडं बोल घेऊ आणि ह्या बोलमध्ये आपण घेणार आहोत मेनली बेसन. एक दोन टेबलस्पून भरून मी बेसन घेतो आहे. बरं, हे बेसन जे आहे ते साधं बेसन नाही आहे आपलं रेग्युलरली. हे मी चणा डाळ जी असते आपली ती भाजून घेऊन मग नंतर दळून आणलेलं आहे. त्यामुळे आता परत आपल्याला ह्याच्यावर दळायची नाही तर म्हणजे आपल्याला परत भाजायची वगैरे काही आवश्यकता नाही आहे. हे ऑल आता या बेसनमध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेऊ चवीपुरता, जसं लागेल तसं. लाल मिरची पावडर, त्यानंतर थोडीशी एक अर्धा चमचा धणे पावडर घालतो आहे मी, चवीपुरता एक पाव चमचा किंवा अर्धा चम पाव चमचाच म्हणायला हरकत नाही, आपण जिरा पावडर घालून घेणार. आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आंबटपणासाठी थोडासा आमचूर पावडर, आंबटपणा का याच्यासाठी. आणि फायनली मी थोडीशी ब्लॅक सॉल्ट और आपण ज्याला पादेलोण म्हणतो ते घालून घेणार आहे. आता हे जे आहे हे मिक्सचर एकदा मी मिक्स करून घेणार व्यवस्थित. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये कांदा घालू शकता, पण मला फारसं काय वाढवायचं नाही आहे. हे स्टफिंग जे आहे बेसिक पर्पज जो आहे ते की भेंडीची चव आणि या स्टफिंगला थोडंसं आपल्याला नंतर घालून त्याला फ्राय करायचं आहे. तर हे घालून घेतलेलं आहे, आता व्यवस्थित कालवून झालं आहे. आता चला आपण भेंडी आपण स्टफ करायला घेऊ. भेंडी स्टफ करण्याच्या आधी मी पा ती जराशी पाण्यामध्ये थोडीशी बॉईल करून घेणार आहे. हा प्रकार मी पहिल्यांदाच ट्राय करतो आहे, बट एक प्रयत्न म्हणून करून बघणार आहे. तर मी पाण्याला एकदा उकळी आल्यानंतर त्याच्यात भेंडी घालून थोडीशी बॉईल करून घेईन आणि त्या पाण्यामध्ये मीठ पण घालायला पाहिजे, तर मीठ घालून घेतो सो that त्या भेंडीला थोडंसं मीठ लागलं तर आणखीनच चांगली गोष्ट आहे ना. चला तर पाण्यामध्ये थोडंसं आपण एक दोन चमचे मीठ घालून घेऊ, ज्याच्याने पाणी थोडंसं खारट पण होईल आणि मग नंतर आपण उकळी आली की आपण त्याच्यात भेंडी घालू. पाण्याला आता उकळी आलेली आहे, तर आपण भेंडी जी आहे आपली त्याच्यामध्ये सोडून देऊ आणि साधारण एक पाच मिनटं आपण म्हणतो ना उकळून घेऊ त्याला पाण्यामधून आणि मग त्याच्यामध्ये आपण आपलं स्टफिंग जे आहे ते करू. भेंडी आपली उकळती आहे पाण्यामध्ये, तुम्ही पाहाल थोडासा त्या भेंडीने आपला रंग पण सोडला आहे, पाण्याला थोडासा हिरवट रंग आला आहे. आणि असं मला असा माझा अंदाज आहे की आपण हे उकळल्याने काय होणार आहे की थोडीशी ती पार्शली शिजेल पण आणि ॲट the same time त्याचा जो एक चिकटपणा असतो भेंडीचा तोही कमी होईल असा अंदाज आहे. मी प्रयत्न करून पाहतो आहे, तर तुमच्याबरोबर मी आज एक ट्रायलच आहे हा ॲक्च्युली म्हणायला हरकत नाही आपल्याला. Let's see काय होतं याचं. भेंडी वरती आलेली आहे आणि अशी डार्क कलरची व्हायला लागली आहे, याचा अर्थ की ही almost fifty sixty percent done आहे. तर आता आपण ही काढून घेऊ एका प्लेटमध्ये आणि मग त्याचं एक थोडं थंड झाल्यानंतर त्याचं स्टफिंग करून घेऊ. भेंडी आपली शिजवून आलेली आहे. तर आता आपण ह्याला तो मसाला जो आपण केला होता, हे बघा किती सॉफ्ट झाली आहे. आता आपण मसाला जो केला होता तो आपण ह्याच्यामध्ये स्टफ करणार आहोत.
थोडासा आतमध्ये त्याचा चिकटपणा राहिलेला आहे, बट बाहेरून व्यवस्थित झालेली आहे. तर तो चिकटपणा असेल तर ॲक्च्युली एक फायदाच आहे आपल्याला आपल्याला ती it will hold the masala म्हणतात ना बेसिकली त्याचा. ह्याचा आपण असा मसाला भरून घेऊ त्या प्रत्येक भेंडीमध्ये. हे पहा, आता हा मसाला मी भरून घेतो आणि मग पुढे चला आता आपण आपल्या भेंडीला फोडणी द्यायला सुरुवात करू. तर त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये एक टेबलस्पून तेल घालून आपण थोडंसं गरम होऊ देऊ त्याला. आपलं गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये आता अशी आपण जिरं टाकून थोडीशी फोडणी तडतडायला देऊ. उगाच एक फ्लेवरसाठी थोडी एखादी मिरची टाकली आहे आणि आपण थोडा कांदा घालणार आहोत त्याच्यात. आता कांदा थोडासा असा परतून घेऊ आणि तो कांदा पारदर्शक नाही तर ट्रान्सलुसंट होईस्तोवर थोडा आपण त्याला परतून घ्यायचा आहे. मग नंतर आपण आपल्या ह्याच्यात थोडंसं मीठ आणि हळद टाकून भेंडी आपली फ्राय करायची. मग कांद्याला लागेल एवढंच आपण मीठ घालतो ह्याच्यामध्ये आणि थोडीशी अगदी हळद, अगदी नावापुरता म्हणतो ना आपण तशी, आणि मिक्स करून घेऊ. हळदीने काय होतं आहे की भाजीचा रंग जो आहे ना तो बेसिकली असा एक उठून दिसायला लागतो, त्यामुळे आपण हळद घालतो. हळद is a very good colour enhancer म्हणतो तसं आहे ते. आपला ब्राऊन होत आलेला आहे, तर त्यात आता ह्या घटकेला आपण आपली जी भेंडी आपण स्टफ करून ठेवली होती ती सगळी घालून टाकू याच्यामध्ये. ती चिकटली असेल एकमेकाला तर थोडीशी आपण त्याला सेपरेट करून घेऊ, कारण आपल्याला तर ते व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. आणि मी आता गॅस एकदम बारीक करणार आहे, कारण आपल्याला आता ते काय आणि न झाकता आपण शिजवायची आहे ही भाजी, लक्षात घ्या, कारण झाकलं तर मग आपल्या भेंडीचा कलर सगळा पूर्ण बदलून जाईल. आपण थोडंसं त्याला ओपन ह्याच्यामध्येच परतून घेऊ. तो जरासा आतमध्ये भरलेला जो मसाला आहे तो थोडासा शिजण्यापुरताच आपल्याला आता ॲक्च्युली थोडासा हा स्टफिंगसाठी केलेला मसाला जो होता तो उरला होता, तो तो मी आता या भाजीवर टाकून देणार आहे. त्याच्याने आवळून येईल जराशी अजून. आणि एकदा मिक्स करून घेऊ. या स्टेजला आहे ना आपण पाहिजे तर हा जो मसाला होता आपल्याकडे उरलेला तो आपण प्रत्येक भेंडीला कोट करून डीप फ्राय करूनसुद्धा काढू शकतो. बट मला डीप फ्राय करायची नव्हती म्हणून मी तशीच ठेवलेली आहे. मस्त खमंग वास यायला लागला याला ॲक्च्युली. आता मधून मधून एक दोनदा परतून घेऊ आपण, नाहीतर एका साईडनेच फक्त लागेल ना ते. आपल्याला पूर्णपणे सगळीकडनं ती व्यवस्थित भाजली गेली पाहिजे. आता कुठं तुम्हाला तो चिकटपणा जो होता तो दिसणार नाही बघा, सगळी मस्त ड्रायसारखी झालेली आहे. आणि आता आपण पाच मिनटात आपण हे आता बंद करू गॅस पाच मिनिटांनी. भाजी आपली झालेली आहे, तर आता आपण ते गॅस बंद करून वाढून घेऊ. तुम्हाला कशी वाटते ही भाजी मला बघून करून पहा आणि मला सांगा तुमचं. भेंडी रेडी आहे, तर चला आता आपण त्याला व्यवस्थित सर्व करू एका प्लेटवर. त्याच्यावर आपण थोडंसं असं कांद्याने त्याला सजवून मस्तपैकी. तुम्हाला कशी वाटली ही भाजी नक्की कॉमेंट्समध्ये कळवा. Thank you.